ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लिंबाचे दर कोसळले, शेतकरी आर्थिक संकटात. एप्रिल व मे महिन्यामध्ये जळगाव जिल्हा व चोपडा तालुक्यात तापमान 40शी पार करत असल्याने शरीर डिहायड्रेट होतं. त्यामुळे नागरिक मोठ्या प्रमाणात लिंबाचा वापर करतात. परिणामी त्या काळात लिंबाला मोठी मागणी असते आणि त्याचे दरही चांगले मिळतात. मात्र यावर्षी मे महिन्यात चोपडा तालुक्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली, ज्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला आणि लिंबाचे दर घसरले.
सध्या पावसाळा सुरू झाल्याने हवामान आणखी गारठलं असून उसाचा रस विकणाऱ्या रसवंती केंद्रांनी आपली दुकाने बंद केली. थंड पेयाच्या दुकानातही आता वर्दळ कमी झाली. त्यामुळे लिंबाचे सेवन मोठ्या प्रमाणात कमी झालं आणि परिणामी नागरिक लिंबू खरेदी करत नाहीत. याचा थेट परिणाम म्हणजे मार्केटमध्ये लिंबूला कवडीमोल भाव मिळत आहे. लिंबू झाडावरून तोडण्यासाठी 10 ते 15 मजुरांची गरज असते. त्यामुळे मजुरी खर्चही मोठा होतो. शेतकरी लिंबू शेतातून तोडून ते धरणगाव, भुसावळ या लांबच्या बाजारपेठेत घेऊन जात आहेत. मात्र लिंबूचे दर इतके घसरले आहेत की त्यातून मजुरीचा खर्चही भरून निघत नाही. परिणामी लिंबू उत्पादक शेतकरी सध्या मोठ्या आर्थिक अडचणीत सापडला आहे.